नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजितदादाने राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिलेले राजन पाटील sharad pawar यांच्या भेटीसाठी मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर पोहोचले. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. नुकतेच उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांना सहकार परिषदेचे अध्यक्षपद देऊन राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला होता. मात्र तेच राजन पाटील आता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्या भेटीसाठी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शिवरत्न बंगल्यावर पोहोचले आहे. sharad pawar हे देशाचे नेते असून त्यांना भेटण्यात गैर काय, असा सवाल राजन पाटील भेटीसाठी पोहोचल्यानंतर केला आहे. जरी मला ajit pawar यांनी महामंडळाचे अध्यक्ष केले असले तरी sharad pawar हे आमचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या भेटीला आलो आहे. लोकसभेला जनतेने काँग्रेससाठी मतदान केले, असा गौप्यस्फोटही राजन पाटील यांनी यावेळी केला. ajit pawar यांनी काही दिवसापूर्वी राजन पाटील यांच्या मोहोळमध्ये सभा घेत त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला होता. राजन पाटील यांना विरोध करणारा उमेश पाटील यांना ajit pawar यांनी झाप झापलं होतं. मात्र तरी देखील राजन पाटील sharad pawar यांच्या भेटीसाठी आल्याने सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. मोहोळचे माजी आमदार रमेश कदम हे देखील sharad pawar यांच्या भेटीसाठी अकलूज येथे दाखल झाले आहेत. आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की मी तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी, त्यामुळे मी sharad pawar साहेबांना मोहोळमधून उमेदवारी मागितली आहे. उमेदवारी मिळाल्यास मी मोहोळमधून तुतारी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, असंही रमेश कदम यांनी यावेळी सांगितलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.